नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. नांदुरा श्री शिवाजी हायस्कूल नांदुरामधील शिक्षकांचे पूजन करून शिक्षक दिन साजरा. दिनांक 5 सप्टेंबर हा दिवस भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून आपण सर्वजण साजरा करत असतो. या दिवशी शिक्षकांचे यथोचित सत्कार करून, त्यांचे पाय धुवून आणि पूजन करून असा अनोखा शिक्षक दिन आज श्री शिवाजी हायस्कूल नांदुरा येथे संपन्न झाला. शेतकरी कन्यापुत्र अभ्यासिकेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजेश गावंडे यांच्या संकल्पनेतून आज शिक्षक दिनानिमित्त श्री शिवाजी हायस्कूल नांदुरा येथे गुरुजनांचे पाय धुवून अनोख्या पद्धतीने शिक्षक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन करण्याचा हेतू एकच की शाळेमध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या गुरुबद्दल आदरभाव निर्माण व्हावा आणि शिक्षकाबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक आदर्श निर्माण व्हावा, यासाठी अशा अनोख्या पद्धतीने सत्कार आणि सन्मान करण्याचा कार्यक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमांमध्ये सत्कारमूर्ती म्हणून श्री शिवाजी हायस्कूल नांदुराचे प्राचार्य श्री प्रकाश मधुकर चौथे sir, Shri Shivaji Padghan sir, Shri Prakashsingh Balawane sir, Shri Kailas Misal sir, Shri Arvind Deshmukh sir, Shri Prakash Mirge sir, Shri Sachin Dange sir, Shri Madhukar Pawar sir, Shri Vilas Virkar sir, Shri Jayant Khawale sir, Shri Chhotulal Pardhi sir, Shri Tekchand Bhelave sir, Sau Kirti Sangle madam, Sau Sandhya Garmode madam, Sau Anita Urhe madam, Sau Jevinanda Baswant madam, Sau Sumitra Zadokar madam, Shrimati Komal Lend madam, Kumar Manjusha Aslamol madam, Kumar Ashwini Deshmukh madam, Kumar Pallavi Tayde madam, Kumar Rupali Ugale madam, Shri Amit Borde sir, Shri Shivshankar Kakade sir, Shri Pralhad Kadam sir, Shri Abdul Aleem Abdul Rahim sir, Shri Vaibhav Garad sir, Shri Rajesh Bhande sir, Shri Govardhan Bhide sir, Shri Sanjay Jadhav sir, Shri Ashok Shelke sir या सर्व शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे पूजन करून पाय धुवून हा अनोखा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून नांदुरा तहसीलदार माननीय श्री अजितराव जंगम साहेब, नायब तहसीलदार श्री वट्टे साहेब, पंचायत समिती शिक्षणाधिकारी श्री प्रधान साहेब, विस्तार अधिकारी पंचायत समिती नांदुरा माननीय श्री तरमळे सर, संगीत विशारद व जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघ संगीत कला बुलढाणा वा. V. Bhagat sir, तसेच श्री शिवाजी हायस्कूल नांदुराचे मुख्याध्यापक माननीय प्रकाश चौथे सर, किशोर गावंडे.
मधुकर तायडे, माजी सरपंच वळती बू, शिवाजी पडघम, प्रकाश सिंग बलावणे तसेच या कार्यक्रमाला मराठा पाटील युवक समिती नांदुराचे तालुकाध्यक्ष प्रफुल्ल उल्हास बिचारे, शहराध्यक्ष राहुल घाटे तसेच संभाजी ब्रिगेड नांदुरा तालुका अध्यक्ष दिलीप कोल्हे आदी मान्यवर.